गुलाबी रंगामध्ये अजित पवार. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सद्यस्थितीला अजित पवार यांचं गुलाबी जॅकेट सर्वत्र चर्चेत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मुळात ही यात्रा नाशिकपासून सुरू होते, परंतु या यात्रेमध्ये सगळ्या अर्थानं आणि सर्वार्थानं चर्चेत आहे ते म्हणजे सर्वत्र राष्ट्रवादीचं गुलाबीमय वातावरण. राष्ट्रवादीसाठी कोणत्याही यात्रा ह्या काही नवीन नाहीत. शिवस्वराज्य यात्रा असेल, जनस्वराज्य यात्रा असेल, त्याचवेळेस अनेक संपर्क यात्रा असतील, त्याच धर्तीवरती अजित पवार यांची यात्रा सुरू होते. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सर्वत्र मोर्चेबांधणी सुरू असताना अजित पवार यांची ही यात्रा चर्चेत आहे त्यांच्या गुलाबी रंगामुळं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजपर्यंत कोणताही इतरांपेक्षा वेगळा असा प्रयोग अजिबात केला गेला नव्हता, परंतु सद्यस्थितीला मात्र वेगवेगळ्या पी आर एजन्सी असतील, त्याचबरोबर पब्लिसिटी एजंट असतील, त्यांच्याकडून वेगवेगळे पक्ष कन्सल्टन्सी घेत असताना दिसत आहेत आणि त्याच पद्धतीनं त्यांच्या ब्रिफिंगनुसार वेगवेगळे बदल स्वतःमध्ये करत असताना दिसत आहेत. अजित पवार आपल्या रोखठोक आणि स्पष्ट अशा भाषणामुळं आणि वक्तव्यामुळे चर्चेत असतात, परंतु अजित पवार यांचं हे राष्ट्रवादीचं गुलाबमय होणारं कन्व्हर्सेशन हे कशामुळे झालं याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. मुळात अजित पवार यांच्या जनस्वराज्य यात्रेचा जो काही बसचा कलर होता तोही गुलाबीच होता, परंतु त्याचबरोबर ताफ्यामधील गाड्यासुद्धा सद्यस्थितीला गुलाबीच झालेल्या आहेत. गुलाबी जॅकेटसुद्धा अजित पवार यांचं चर्चेमध्ये आहे. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला असता माझ्या माझ्या वैयक्तिक आवडीचा विषय आहे असे म्हणून अजित पवार या प्रश्नाला त्या ठिकाणी उत्तर देण्याचं टाळत असतात. परंतु दुसऱ्या बाजूला जर का बघायला गेलं तर अजित पवार यांनी गुलाबी रंगाचे वेगवेगळ्या शेड्सचे बारा जॅकेट शिवले गेल्याची सुद्धा राजकारणामध्ये चर्चा आहे. मुळात गुलाबी कलर किंवा गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग समजला जातो. तरुणाईमध्ये विशेषतः महिलांमध्ये आकर्षित करणारा कलर म्हणजे गुलाबी कलर. आणि त्याच बाजूला दुसरीकडे पाहायला गेलं तर सद्यस्थितीला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आवडीची योजना सद्यस्थितीला लागू करण्यात आलेली आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. संपूर्णतः महाराष्ट्रातील महिलांना महिनाकाठी दीड हजार रुपये इतकं त्या ठिकाणी वेतन दिलं जाणार आहे. हे असं असताना महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी भरीव योजना लागू केल्यानंतर ती योजना जनमानसामध्ये जाऊन त्या योजनेचं क्रेडिट घेण्यासाठी सत्ताधारी पक्ष कामाला लागलेले आहेत आणि त्यामुळेच महिलांमध्ये जाऊन गुलाबी रंगाद्वारे गुलाबीमय वातावरण करून अजित पवार गट महिला घटक जो महाराष्ट्रामधील आहे तो आपल्या राष्ट्रवादी पक्षाकडे खेचून घेऊ पाहत आहेत का अशी सुद्धा सद्यस्थितीला चर्चा आहे. महाराष्ट्रामधील राजकारणामध्ये प्रशांत किशोरनंतर पी आर एजन्सी ही सद्यस्थितीला राजकीय लोकांची कामं करत आहे. प्रशांत किशोरचा सुद्धा सल्ला कन्सल्टन्सी उद्धव ठाकरे आणि त्याचबरोबर इतर पक्षातील नेत्यांनी वेळोवेळी घेतली होती. राष्ट्रवादीनं सुद्धा पी आर कन्सल्टन्सीवरती वारीमाप असा खर्च सद्यस्थितीला सुरू आहे. त्यामध्ये दोनशे कोटीचे जवळजवळ कॉन्ट्रॅक्ट त्या कंपनीसोबत केलेला आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही गुलाबी रंगाचा वापर करा. गुलाबी रंग हा बी आर एस पक्षाद्वारे पहिल्यांदा राजकारणामध्ये आणला गेला. झेंडे गुलाबी पक्षाच्या ज्या व्हॅनिटी कार होत्या त्यासुद्धा गुलाबी होत्या, पक्षाचा झेंडा सर्वच काही गुलाबी होतं. परंतु बी आर एस हा पक्षाचा पराभव झाल्यानंतर त्यांचं वारं निघून गेलं. परंतु तोच कलर आणि त्याच कलरवरती एक नवीन प्रमोशन राष्ट्रवादी करू पाहताय का? अजित पवार राष्ट्रवादी शरद पवार गटापासून विभक्त झाल्यानंतर सद्यस्थितीला त्यांच्या राष्ट्रवादी कुणाची हा खटला सुप्रीम कोर्टामध्ये चालू असताना त्याचा जर का उद्या बाय चान्स इलेक्शनचा निकाल जो शरद पवार यांच्या बाजूने लागला तर भविष्यामध्ये शरद पवार यांच्या बाजूने जर का घड्याळ चिन्ह गेलं तर अजित पवार भविष्यामधील आपल्या पक्षाचा झेंडा असेल, त्याचबरोबर पक्षाचा रंग असेल, या सर्वांची तयारी आत्तापासूनच करू लागलेत का, हे त्या ठिकाणी संशोधनाचा आणि शक्यता आणि अंदाज वर्तवण्याचा विषय बनलेला आहे. परंतु यामध्ये एक नक्की की गुलाबी रंग हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवीन प्रयोग करू पाहतोय हेही तितकंच नक्की आहे. गुलाबी रंगाद्वारे महाराष्ट्रातील महिलांना अजित पवार गट कशा पद्धतीनं आकर्षित करतोय हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच ठरेल. परंतु जे काही दक्षिणात्य राजकारण असायचं, दक्षिणात्य राजकारणामधील झेंड्यांचा रंग असेल, त्याचबरोबर पक्षांच्या वेगवेगळ्या गाड्यांचा रंग असेल किंवा त्या साऊथमधील मूव्ही असेल, त्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये घडू लागलंय इतकंच नक्की.